राहत नाही भान जगाचे छंद लागल्यावरती, राहत नाही भान जगाचे छंद लागल्यावरती, विठूच दिसतो केवळ कपाळी गंध लागल्यावरती. नमस्कार, मी जयेश मोरे, शिशिर या नावाने लिहितो. मी कवितांना तसं नाव देत नाही, कारण ऐकल्यावरती लोक ठेवतातच. उशीर. उसने काही श्वास दिले पण तरीही उशीर झाला. उसने काही श्वास दिले पण तरीही उशीर झाला. हे जग सोडाया कवी आतला फारच अधीर झाला. हे जग सोडाया कवी आतला फारच अधीर झाला. प्रेमाच्या हट्टापायी, प्रेमाच्या हट्टापायी त्याने जगण्याचा जुगार केला. प्रेमाच्या हट्टापायी त्याने जगण्याचा जुगार केला. अन कोणी भडंग झाला अन कोणी अमीर झाला. कोणी भडंग झाला अन कोणी अमीर झाला. राहिला उभा विटेवरी अन भरले भक्ताच्या घरचे पाणी. राहिला उभा विटेवरी अन भरले घरचे पाणी. भक्ताच्या भाळावरचा केव्हा देवही अबीर झाला. कोट्याधीश बनण्याची स्वप्ने सोडून द्या मित्रांनो. कोट्याधीश बनण्याची स्वप्ने सोडून द्या मित्रांनो. कविता ज्यांनी ज्यांनी केल्या तो तो फकीर झाला.
Repeat repeat.
कोट्याधीश बनण्याची स्वप्ने सोडून द्या मित्रांनो. कविता ज्यांनी ज्यांनी केल्या तो तो फकीर झाला. हजार पुस्तके घोकून कोणी विद्वान होत नाही. हजार पुस्तके घोकून कोणी विद्वान होत नाही. याहून मोठी प्रेम अक्षरे म्हणणारा कबीर झाला. हत्ती घोडे उंट मारले डावरडीचा खेळून. हत्ती घोडे उंट मारले डावरडीचा खेळून. दुर्लक्षित केलेला माझा प्यादा वजीर झाला. दुर्लक्षित केलेला माझा प्यादा वजीर झाला. शेवट करतो. धन्यवाद तिलाही देईन म्हणतो इतक्या वर्षानंतर. धन्यवाद तिलाही देईन म्हणतो इतक्या वर्षानंतर. जाईच्या स्पर्शाने कोणी मुलगा शिशिर झाला. जाईच्या स्पर्शाने कोणी मुलगा शिशिर झाला. उसने काही श्वास दिले पण तरीही उशीर झाला, तरीही उशीर झाला. धन्यवाद.